नमस्कार, मी Shaikh Maqbool Chandsaab, bullet tractor Nilanga. अ, आम्ही चार पाच वर्षाखाली अ, bullet tractor बनवलेला आहे आणि हा Bullet tractor आज जवळजवळ महाराष्ट्रातच नाही तर अ, आंध्रा, कर्नाटक, अ, अ, राजस्थान, मध्य प्रदेश असं चार पाच राज्यात अ, ह्याची विक्री होत आहे आणि शेतकरी स्वतः येऊन तिथून अ, ट्रॅक्टरचं काम बघून स्वतः येऊन ट्रॅक्टर घेऊन जात आहेत.
Incoming call from Pune Nisar by Olive Group of Company identified by Truecaller.
आणि आज आम्ही अ, चंद्रपूर अ, येथील एक कृषी प्रदर्शनामध्ये आलो आहेत आणि इथं एवढं चांगलं रिस्पॉन्स भेटत आहे. इथं भरपूर शेतकरी येऊन अ, सगळी माहिती घेऊन जात आहेत. आणि ह्या ट्रॅक्टरचं अ, वैशिष्ट्य असं आहे की आज अ, कुठला बी मिनी ट्रॅक्टर घेतलो तुम्ही तर त्याच्या अर्ध्याच किमतीत हा ट्रॅक्टर बसतो आणि त्याच्या पस्तीस टक्के खर्चातच हा ट्रॅक्टर चालतो. जसं ब किमतीचं जर बघितलं तर त्या ट्रॅक्टरची आणि ह्या ट्रॅक्टरच्या पूर्ण अवजारेसहित जर घेतलं तर हे ट्रॅक्टर अडीच तीन लाखापर्यंत जातं आणि तोच मिनी ट्रॅक्टर कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये लागतात. म्हणजे तीस पस्तीस टक्के बजेटमध्येच इन्व्हेस्टमेंटमध्ये हा ट्रॅक्टर शेतकरी ठेवू शकतो आणि जवळजवळ वीस ते पंचवीस एकर रानाची मेहनत पूर्ण तुम्ही ह्याच्यावर सगळं करू शकत. ऑलरेडी आमचे काही शेतकरी आहेत जे की वीस पंचवीस एकरवाले आहेत, पूर्ण ह्या ट्रॅक्टरवरच पाळी, तिरी, पेरणी,
हम्म.
त्याच्यामध्ये पाळी, पेरणी, सरी काढणे, पुन्हा ते डुंडे मारणे, हे काम सगळं करते.
हा. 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 सगळं.
हं, काय अडचण आली नाही अजून, काही नाही, काही नाही.
हम्म. किती?
किती जमीन आहे?
वीस वीस एकर जमीन आहे आपली.
वीस एकर मधलं सगळं काम अं, सहज होऊ लागलं.
सहज सहज होतं, काही अडचण नाही.
फवारणी, कोळपणी, रिपर, म्हणजे सुरुवातीपासून एंडपर्यंत, म्हणजे नांगरटीपासून घरी माल आण आणण्यापर्यंत जे बी काम आहे ते पूर्ण ह्या ट्रॅक्टरवर शेतकरी करू लागलेत. आणि दुसरी गोष्ट, रोजच्या खर्चातलं जर विचार केलं तर कुठला बी ट्रॅक्टर आज डिझेल एवढं महाग झालेलं आहे. कुठला बी ट्रॅक्टरला डिझेल तुम्ही जवळजवळ दोन हजार, तीन हजारचं, अडीच हजारचं डिझेल लागतं इळभर काम केलं तर. आपलं ट्रॅक्टर ही चारशे ते पाचशे रुपयामध्ये इळभर पूर्ण काम करू शकतं आहे. आणि दुसरी गोष्ट, वजनाचं जर बघितलं तर कुठला बी मिनी ट्रॅक्टर घेतला तुम्ही आठशे नऊशे किलो त्याचं वजन राहतं आहे आणि आपल्या ट्रॅक्टरचं वजन फक्त साडेचारशे किलो आहे.
मारा.
आमचा पत्ता ॲग्रोवन डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड, निलंगा, जिल्हा लातूर.
संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस बासष्ट बासष्ट
तसेच पंच्याण्णव एकसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर बारा.
आणि शहाण्णव सत्तावन्न पस्तीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न.